मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंडगी. आमची शाळा इयत्ता 1 ते 8चे वर्ग आमच्या शाळेमध्ये भरतात. ग्रामीण भागातली आणि इयत्ता 8वीपर्यंतची दर्जेदार शिक्षण देणारी ही मराठी भाषेतून माध्यमाची शाळा आहे. आणि माझ्या शाळेमध्ये 106 विद्यार्थी पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षण घेतात. आणि ही शाळा भविष्यवेधी शिक्षण पद्धतीचा अवलंब करून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याकडे आणि जागतिक दर्जाच्या भविष्यवेधी शिक्षणाचा अवलंब करणारी शाळा आहे. आणि आम्ही वेगवेगळे उपक्रम या शाळेमध्ये राबवतो. गेल्या वर्षीसुद्धा जवळपास 100% विद्यार्थी आमचे प्रगत झालेले आहेत. वाचन, लेखन, गणिती क्रिया यामध्ये जवळपास सर्व विद्यार्थी हे गुणवत्तापूर्ण शिक्षण घेत आहेत. आणि आमच्याकडं 1 ते 8 वर्ग असून माझे सर्व सहकारी श्री कळसकर सर, श्री साखरे सर, श्री गाडगे सर आणि मुडेले सर या सर्वजण एक टीम म्हणून काम करतो आणि याचा फायदा आम्हाला विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीमध्ये होत आहे. आमच्या शाळेला गावाचं सुद्धा उत्तम सहकार्य लाभते. शालेय व्यवस्थापन समिती असो किंवा गावातील इतर कोणतेही समिती असो, त्या सर्व शाळेच्या विकासासाठी शाळेच्या मदतीला नेहमी धावून येतात. गेल्या वर्षी लोकसहभागातून आम्ही भरपूर कामे शाळेसाठी केलेली आहेत. शाळा चांगली व्हावी यासाठी ग्रामपंचायत वेगवेगळे योजना आमच्या शाळेमध्ये राबवते. ग्रामपंचायत, शालेय व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांच्या मदतीनं ही शाळा आणखी दर्जेदार व्हावी यासाठी आम्ही यावर्षीसुद्धा चांगले उपक्रम राबवणार आहोत.
तर अशा पद्धतीनं या नुसत्या उपक्रमामध्ये सर्व आमच्या सहकाऱ्यांचं हा सिंहाचा वाटा माझ्या सहकाऱ्यांचा आहे. आता गेल्या वर्षीचं सांगायचं झाल्यास आम्ही भविष्यवेधी पद्धतीनं 1 ते 8चे वर्ग चालवलो आणि त्याचा आम्हाला भरपूर फायदा झाला. मुलं बोलकी झाली. त्याचबरोबर आमची मुलं मराठी भाषेसोबतच जापनीज या भाषेचं सुद्धा शिक्षण घेत आहेत आणि बहुविध भाषा शिकण्याकडे त्यांची गोडी वाढलेली आहे. तर यामुळं ग्रामीण भागातील मराठी शाळासुद्धा इंग्रजी माध्यमापेक्षा काही कमी नाहीत, तर ते त्यांच्यापेक्षा सरस शिक्षण देण्यासाठी पुढे येत आहेत. आणि याचा आम्हाला असा फायदा झाला की आमच्या शाळेमध्ये राबवण्यात येणाऱ्या अनेक उपक्रमामुळं किंवा वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रमामुळं बाजूच्या गावातील विद्यार्थीसुद्धा या शाळेमध्ये प्रवेश घेऊ इच्छित आहेत आणि थडी सावरगाव या गावातील अनेक विद्यार्थी आमच्याकडं शिक्षणासाठी येत आहेत. म्हणजे एकीकडं विद्यार्थी कमी होत आहेत असं चित्र असताना आमच्याकडं मात्र विद्यार्थी प्रवेश घेत आहेत आणि हे विद्यार्थी टिकावे आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्वजण खूप मेहनत घेणार आहोत, आणखी घेत आहोत. आमचे वेगवेगळे आणखी उपक्रम आहेत, ते यावर्षी आता पहिल्या दिवसापासूनच आम्ही प्रवेशोत्सवाचा हा उपक्रम राबवलेला आहे आणि यासाठी आम्हाला ग्रामपंचायत, शालेय व्यवस्थापन समिती यांचं सहकार्य लाभलेलं आहे आणि आता सुरुवात झालेली आहे. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं वितरित झालेली आहेत आणि या प्रवेशोत्सव संपल्यानंतर जे अभ्यासक्रम आहे आमचा तो लवकरात लवकर संपून विद्यार्थ्यांना इतर गोष्टी शिकण्याकडे वेळ मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.